मित्रांनो, रोवान रोवान इसको बोलते रोवना. कसे मित्रांनो, मजेत मजेत राहून स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळ आलो आहे रोवणं शोधायला सड्यावरती, मी आणि प्रणय आहे आणि राजू आलाय. तर जाऊया, बघूया भेटतात काय रोवणं. परवा जसं फिरलो तसंच फिरूया. तर चला. आणि आताचं कसं रोवणं रुजायला लागले, मग रुजायला लागले काय काय माहीत नाही, पण रुजायला लागलेत. त्याला काय म्हणतात समजत नाही, रुजायला उगायला. तर बघूया, ती पहिली रोवणी बघूया दगडीतली, नंतर मग तिकडून जाऊ पुढं. तर चला मित्रांनो, सकाळचं वातावरण बघा आणि पक्ष्यांचा आवाज बघा. छत्रीच्या मुळे पावसाचा आवाज, थांब छत्री बंद करतो. आता आपल्याला पुरा सडा फिरायचा आहे. थोडा थोडा पाऊस पडतोय पण एवढा चालेल. काम करशील का? इकडनं जाशील तू? नाही आवाज जाणार इकडनं नको, चल सोबतच.
वाट नाही ना म्हणजे एवढ्या आहेत माहिती.
मला अख्खा सडा पाठ आहे.
मला नेमक्याच वाटा माहिती फक्त.
मी इकडनं वरनच जाऊया.
जायचा डबल पाठी यायचा.
रानकोंबडा बघ कसा ओरडतोय खाली आहे तिकडं.
हो.
तिकडे बघ, ह्या साईडला जाली जास्त आहेत, ह्या साईडला पण आहेत, पण तिकडं नको. डायरेक्ट परत बावडी जाऊया, परत बावडी फुलटणवाडी तिकडं. कारण लेट झालं तर कोणतरी दुसरं येईल तिथं जाईल, त्याच्यापेक्षा साडेसहा झालेत, आपणच जाऊया आधी. तर चला जाऊया आधी, असे नेमक्या जागेवरतीच जाऊन व्हिडिओ करूया, नाही तर सगळ्यांनी समजेल, अख्खा गाव येईल पुढल्या वर्षी. तर चला, घातलेली आहे, त्याच्यावर दोन कळ्या आहेत, इथे एक ही पांढरीवाली आणि इथे एक आहे बघ बारीक होणार ते आता, आणि इथे एक आहे ही बघ खाली. जर काढतो पटापट पुढे जायचं. आहेत, आहेत, आहेत रे, आहेत. शिट, कट झाली. एवढी एवढीशी कट झाली. अजून कुठे तरी असणार आहे मागं पुढं.
शिट, तुटली. हा काढायला कसा काढायचा? अशी दगडी कशी नाही पेटव बोटाची वाट लागली.
हम्म.
पेटव उडवायला लागली. चांगला घागर होता रे. हा बघ रस्ता घागर आहे. चल चल थैलीत चल. अभी एक थैली राहिली. बघ आजूबाजू दिसते काय बघ तुझ्या डोळ्यात. हा दिसते. चल चल पुढे इतके सुरुवात झाली आता. तर मित्रांनो आता पुढे जाऊया. पुढे असणार असा माझा अंदाज आहे, बघूया. कारण परवा तिथं आपण काढलेली ना दहा कळ्या, त्याच्यावरती जर तुम्ही अजून आधी स्वप्न असेल तर काय माहिती नाही, बघून चेक करून. तर चला. पायाखाली
आहेत र.
पुढे.
हा बघ.
अरे वा, कळ्याच्या कळ्या आहेत रे. बघ ही बघ एक कळी, ही बघ एक कळी, कळी नाही ही बघ पायाखालीच होत्या, दिसत नव्हतं तरी.
हा बघ. होय.
इकडं मी काढ परवा घातलंय. चांगलं साफ करून दाखव. तुम्ही जाऊन दाखवते इकडे. हा बघा कळ्या, कली होनी चाहिए एसी. हा पाला दणदणीत हा बोल पडला. अरे यार शिट, कट झाली ना, अशी भेटली. ही दोनच कशी काय इथं अजून एक असावी ना.
हम्म.
मग दोन पडले. मी पायाखाली बघितलेच नाही,
होय.
तुझ्या खायची गोष्ट नाही ती. तुझा पोट वरडताय, मी बोललो काय वरडताय. ए उचल, ही बघ एक कळी. अरे उठ, कॅमेरा नीट धर भाऊ.
हम्म.
थोडं थोडं झाले तरी. आता ही पूर्ण एवढी ग इकडं आहे ना, इकडं पूर्ण भर येते.
होय. हम्म.
तुम्ही कुठेतरी बघितली ना, नाही इकडं नाही ना कुठं, तिकडे तरी बघितली तरी.
हे बघ.
मी आहे बे ना पाला एक. अरे रे बघलास, ही दुसरी कुठली कुठे तरी बघ.
अरे. हम्म.
ही बघ एक होती. शिट,
हे बघ.
एका बाजून गेला. हाट रे. आता हिला पेटली कशी.
मोडली असेल तरी असती जास्ती पाहिजे मला. राहिली होती. आणि ह्या बाजूला घेतो. आणि खराब होते. जरा सावली येऊन येते रे. चालू घेतो मागरा अडायच्या ना बांधातल्या. ये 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 ये. हा चुंबी आहे बघ. कटाव कटाव. हात नको लाव असा, तू आतमध्ये आहे.
हम्म. हाय ते आतमध्ये.
हम्म त्या साईडला उभं तिकडनं खाली आहे.
होय, खाली पण तिकडं मुद्दात आहेत. ह्या इथं पण आहे बघ.
हम्म कुठे ना इकडे कुठे इथं? हा हा उभं इकडे पण आहे.
इथे ती बघ. होय.
दगडी रोवान रोवान इसको बोलते रोवना. ते नंतर आपण तुम्हाला धुवून दाखवणारच. आणि हे बघा साडे चार पाच जरा तुटली. ही बघा रोवणं. फोटो काढ.
डन. चला झालं पिशवी. परत एकदा फेरफटका मारूया, बघूया याच्यावर. हाय हा भेटल्यात आहे कल्या. बस तर काय. हा नाही याच्या पुढं काय माहिती नाही आम्हाला, बघून या. चल
हम्म.
मित्रांनो, एवढी रोवणं भेटले. लय फिरलो, तिकडून फिरून इसवलीच्या साईडवर आलो, म्हणजे या साईडला, पण नाही. आता धुवूया आणि दाखवतो. पाऊस काय मागून चिरचिर लावून गेलायच नाही. असा घागर पाहिजे रे, असा घागर पाहिजे. पण एवढे एवढे व्हायला ना ठेवतच नाही ते, एवढं एवढं सर्व काढून जातात.
हम्म.
मग त्याच्यापेक्षा बोललो आपल्या ते भेटायपेक्षा हेच काढून घेऊन जाऊ कलिया. तर मित्रांनो एवढी रोवणं भेटलेत. तर व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.